महाराष्ट्रातील लाडकी बहीण या योजनेच्या लाभार्थींसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आपण सदर व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहे. तर काय आहे हे अपडेट हे थोडक्यात आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लवकरच अंगणवाडी सेविकांमार्फत सर्वे करून ज्या लाडक्या भगिनी अपात्र असतील त्यांची यादी करून त्यांना जो मिळणारा लाभ आहे तो बंद करण्यात येणार आहे. या लाडक्या भगिनींची होणार चौकशी. त्यातली पहिली वस्तू म्हणजे ज्यांच्या घरात चार चाकी वाहन आहे आणि जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन पद्धतीने रद्द करण्यात येणार आहे. तर लवकरच अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून सदर जी तपासणी करून ज्या अपात्र भगिनी असतील त्यांच्याकडनं लवकरात लवकर या योजनेचा लाभ हा बंद करण्यात येणार आहे. यातील पुढची चौकशी म्हणजेच जर तुमच्या लाडक्या बहिणींच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जसं की शेती किंवा प्लॉट, ते सुद्धा आता ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाणार आहे. तत्काळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे व सदर भगिनींचा देखील जो मिळणारा पंधराशे रुपयाचा लाभ आहे तो थांबवण्यात येणार आहे. तर हे होतं दुसरं महत्वपूर्ण. अशा एकूण पाच चौकशा या योजनेअंतर्गत केल्या जाणार आहेत. त्यानंतर जी तिसरी आहे तर ती म्हणजेच ज्या घरात कोणी टॅक्स पेयर असेल की इन्कम टॅक्स भरत असेल व त्या महिलांना लाभ घेत असेल तर त्या महिलांचा लाभ देखील लवकरात लवकर सदर योजनेअंतर्गत थांबवण्यात येणार आहे. व त्यातली चौथी चौकशी म्हणजे तुमचं उत्पन्न जे आहे ते वार्षिक अडीच लाखापेक्षा कमी आहे का, जर त्यापेक्षा जास्त असेल अशा भगिनींचा देखील तत्काळ जो मिळणारा निधी आहे तो थांबवण्यात येणार आहे. व अंतिम म्हणजे शेवटची चौकशी म्हणजेच जर तुमच्या कुटुंबात किती महिला लाभ घेत आहेत, जर तुमच्या कुटुंबात दोन पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर अशा कुटुंबातील देखील सदर योजनेचा लाभ हा लवकरात लवकर बंद केला जाणार आहे. तर भगिनींनो, हे होतं महत्वपूर्ण अपडेट. आवडल्यास इतर भगिनींपर्यंत शेअर करा व अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.